कोपरगाव तालुक्यातील व्यापाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा संदेश देत व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे व कार्याध्यक्ष सुधीर डागा यांनी व्यवसायाच्या सुरक्षिततेसाठी एक ठोस पाऊल उचलण्याचं आवाहन केलंय. दिवसेंदिवस वाढत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे व्यापाऱ्यांचं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होत आहे. याच पार्श्वभूमीवर व्यापारी महासंघाच्या वतीनं सर्व व्यापाऱ्यांना विघ्नहर्ता सिक्युरिटी सर्व्हिसेसचे आधुनिक सुरक्षा उपकरण आपल्या दुकानांमध्ये बसवण्याचं आवाहन करण्यात आलंय. या उपकरणाचा उपयोग केवळ चोरी रोखण्यासाठी नव्हे, तर व्यवसाय आणि मालमत्तेची सर्वांगीण सुरक्षा करण्यासाठी होणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं दुकानांचं संपूर्ण नियंत्रण व्यापाऱ्यांच्या हातात राहणार असून आपत्कालीन परिस्थितीत त्वरित प्रतिसाद देणं देखील शक्य होणार आहे. व्यवसायाचं संरक्षण हेच आपलं प्रथम कर्तव्य आहे. यामुळे तालुक्यातील प्रत्येक व्यापाऱ्यानं पुढे येऊन हे उपकरण बसवावं, असं आवाहन अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांनी केलं आहे.
सर्व व्यापारी बांधवांना नमस्कार. मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये कोपरगावमध्ये सचिन वॉच कंपनी त्या शोरूममध्ये जो काही चोरीचा दरोड्याचा घटना घडली, त्या पार्श्वभूमीवर आपल्या सगळ्यांकरता एक अनोखं प्रोडक्ट घेऊन विघ्नहर्ता सिक्युरिटी सिस्टीमचे स्वप्नील कोपरे आलेले आहेत. स्वप्नील कोपरे यांनी आपल्या दुकानच्या शटरला आपण त्यांनी दिलेलं जर ते सिक्युरिटी अलार्मचं उपकरण लावलं तर आपलं शटर उघडायचा कुणी जरी प्रयत्न केला, शटर उचकटायचा प्रयत्न केला तरी सायरन वाजतो आणि हा सायरन वाजल्यानंतर आपण सर्वजण जागे होऊन त्या चोरीला निश्चितपणे आळा घालू शकतो. माझं सर्व व्यापारी बांधवांना आवाहन आहे की आपल्या प्रत्येक दुकानाच्या शटरला ते विघ्नहर्ता सिक्युरिटी सिस्टीमचा अलाराम हा लावलाच पाहिजे आणि याच्यामुळे आपल्या कोपरगावच्या चोऱ्यांना नक्कीच आळा बसेल. आणि आपल्या व्यापारी महासंघाच्या सभासदांसाठी स्वप्नील कोपरे यांनी खास सवलत दिलेली आहे. खरं तर याची मूळ किंमत सुद्धा अतिशय कमी आहे. एका शटरला फक्त पंचवीसशे रुपये एवढ्या कमी किमतीमध्ये ही सिक्युरिटी सिस्टीम स्वप्नील कोपरे आपल्याला उपलब्ध करून देणार आहेत. परंतु व्यापारी महासंघाच्या सभासदांकरता त्यांनी तीनशे रुपये सूट देऊन बावीसशे रुपयात हे प्र उपकरण आपल्याकरता कोपरे उपलब्ध करून देणार आहेत. तर सर्व व्यापारी बांधवांनी स्वप्नील कोपरे यांच्याशी संपर्क साधावा. संपर्कासाठी त्यांचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस बेचाळीस सत्तेचाळीस चाळीस, nine five two seven four two four seven four zero. धन्यवाद.
व्यापारी बांधवांनो, काही दिवसापूर्वी सचिन वॉच कंपनीमध्ये धाडसी चोरी झाली हे सगळं आपल्याला माहीत आहे.
आणि आपण पोलीस प्रशासनावर त्या चोरीचा तपास लावण्यासाठी भरपूर आपण प्रयत्नशील आहोत. मात्र ही वेळ उद्या आपल्यावरही येऊ शकते हा विचार करून अत्यंत कमी खर्चामध्ये आपल्या सिक्युरिटीची व्यवस्था आपण का करू नये? प्रत्येक गोष्ट पोलीस प्रशासनावर किंवा वॉचमॅनवर होणारा खर्च हा न परवडणारा आहे. त्यामुळे मी स्वतः माझ्या दुकानामध्ये एक फक्त अडीच हजार रुपयाची सिक्युरिटी सिस्टम लावली. लावायला सोपी, ऑपरेटिंगला सोपी, वर्षभराची गॅरंटी आणि त्याचा मेंटेनन्स कॉस्ट अतिशय कमी. त्यामुळे आपण सर्वांनी या सिस्टमचा वापर करावा आणि आपली सुरक्षा करण्यासाठी आपणही एक पाऊल टाकावं असं आवाहन व्यापारी महासंघाच्या वतीनं करतो. आणि आपण याचा स्वप्नील कोपरेंचा नंबर काकांनी आपल्याला दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा आणि त्यांना प्रतिसाद द्यावा असं आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.